बातमी पुण्यामधून. एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला हे मोठं यश प्राप्त झालेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. एमपीएससीची 25 ऑगस्टला होणारी परीक्षा ही आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. परीक्षेची नवी तारीख लवकरच जाहीर होणार आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी एमपीएससी विद्यार्थ्यांसाठी. पुण्यामध्ये 2 दिवसापासून एमपीएससी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू होतं आणि अखेर लोकसेवा आयोगाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही परीक्षा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला हे मोठं यश प्राप्त झालेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी विद्यार्थ्यांसोबत बातचीत केलेली आहे, पाहूयात.
पुण्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन जे आहे ते एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी तीव्र स्वरूपाचं केलेलं पाहायला मिळतंय. अगदी आता हा संपूर्ण शास्त्री रोड जो आहे तो या सगळ्या विद्यार्थ्यांनी जाम करून टाकलेला आहे. हा रस्ता जो आहे तो सध्या वाहतुकीसाठी बंद केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काल देखील आयोगाने जे आहे ते या विद्यार्थ्यांसोबत बातचीत केलेली आहे. हे सगळे विद्यार्थीचं शिष्टमंडळ जे आहे ते बातचीत करण्यासाठी गेलेलं होतं. आपल्यासोबत हे सगळे शिष्टमंडळातील विद्यार्थी आहेत. नेमकं आयोगाने काय आश्वासन दिलंय? काल जवळपास 3-3.5 तास हे सगळं चालू होतं. आयोगामधून काय निष्पन्न झालं या चर्चेतून?
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, मोठी आणि महत्त्वाची बातमी, एमपीएससी परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे, सविस्तर.
तेजस, अगदी बरोबर आहे. आयोगाने जे आहे ते ट्विट करत एमपीएससीची 25 तारखेची जी परीक्षा आहे ती पुढे ढकललेली आहे. परंतु या विद्यार्थ्यांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. एक म्हणजे IBPS आणि जी परीक्षा एकाच दिवशी आलेली आहे ती पुढे ढकलण्यात यावी, ती मागणी मान्य केलेली आहे. तर 258 जागा ज्या कृषी सेवेच्या आहेत त्या समाविष्ट करण्याचा निर्णय झाला पाहिजे अशी मागणी या विद्यार्थ्यांची आहे आणि तो निर्णय जो आहे तो आयोगाने घेतलेला नाहीये. यात केलेल्या ट्विटमध्ये कुठेही त्याबाबतची स्पष्टता जी आहे ती आयोगाने दिलेली नाहीये. त्यामुळे हे विद्यार्थी आक्रमक पवित्रा घेत रस्त्यावरती पुन्हा एकदा ठाण मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत. आणि या विद्यार्थ्यांकडून आता 15,000 ज्या कंबाईनच्या जागा आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी त्याची जाहिरात देखील तात्काळ काढावी अशी प्रमुख मोठी मागणी या विद्यार्थ्यांनी आता केलेली पाहायला मिळते. त्यामुळे आयोगाने एक निर्णय निकाली लावल्यानंतर आणखी दोन मागण्या ज्या आहेत त्या रिक्त असल्याच्या या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि जोपर्यंत आयोग हा निर्णय घेत नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठणार नाही अशा प्रकारचा पवित्रा या सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे.
अगदी रोहन, परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहेत, ही एक मागणी विद्यार्थ्यांची मागणी मान्य झालेली आहे.
त्यामुळे
मात्र अजून एक मागणी आहे, त्यासाठी विद्यार्थी आता हे आंदोलन स्थगित करणार आहेत की मग हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे? त्यांची भूमिका नेमकी काय आता यापुढची?
तेजस, अगदी थोड्या वेळापूर्वी पुण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते या आंदोलकांशी बातचीत करायला आले आणि त्यानंतर विद्यार्थी प्रतिनिधींनी आम्ही एकत्र येत जे आहे ते संवाद साधतो, आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांशी बातचीत करतो आणि मग हा निर्णय घेतो अशा प्रकारचा पवित्रा सध्या घेतलेला आहे. या विद्यार्थ्यांचे जे गट आहेत वेगवेगळे, त्या गटातील प्रमुखांची चर्चा जी आहे ती सध्या सुरू आहे. त्यामुळे हे आंदोलन थांबवायचं की इतर दोन मागण्यांसाठी आणखीन लढत राहायचं याबाबत निर्णय जो आहे तो हे सगळे विद्यार्थी घेत आहेत. काही वेळापूर्वी पुण्याचे झोन 1 चे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल या ठिकाणी आले होते. त्यांनी या विद्यार्थ्यांशी बातचीत देखील केली आणि लवकरात लवकर तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो घ्या अशा प्रकारचं मत या पोलिसांनी व्यक्त केलेलं होतं. त्यानंतर विद्यार्थी जे आहेत ते आता काय निर्णय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु सध्याच्या घडीला हजारो विद्यार्थी जे आहेत ते पुण्याच्या या शास्त्री रोडवरती ठाम आंदोलनासाठी झालेले पाहायला मिळत आहेत. रस्त्यावरती ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडून जोपर्यंत कंबाईनच्या 15,000 जागा आणि कृषी सेवेच्या 258 जागांच्या जाहिराती निघत नाही तोपर्यंत रस्त्यावरून उठायचं नाही असा पवित्रा सध्याच्या घडीला घेतलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे पुढील काही तासाभरामध्ये, पुढील काही वेळेमध्ये नेमकं या विद्यार्थी संघटना असतील किंवा विविध विद्यार्थी असतील या विद्यार्थ्यांकडून नेमकं काय भूमिका घेतली जाते, आंदोलन थांबवतायत ते की हे आंदोलन अशाच प्रकारे त्यांच्याकडून सुरू राहत आहे हे पाहणं आगामी काही तासामध्ये महत्त्वाचं ठरेल. परंतु सध्याच्या घडीला पुण्यातील हा शास्त्री रोड मुख्य रोड मानला जातो आणि हा शास्त्री रोड पूर्णपणे विद्यार्थ्यांनी बंद केलेला आहे. विद्यार्थ्यांचा ठिय्या जो आहे तो रस्त्यावरती पाहायला मिळतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी रस्त्यावरती ठाण मांडून बसल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती आजूबाजूच्या परिसरामध्ये झालेली आहे आणि यामुळे हे आंदोलन वेळेत आणि लवकरात लवकर संपवणे हे एकच निर्धार पुणे पोलिसांसमोर आहेत आणि पुणे पोलीसच्या दृष्टीने सध्या पावले उचलाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजस,
अगदी रोहन, आमदार रोहित पवार देखील ह्यामध्ये सहभागी झालेले आहेत. एक मागणी मान्य झालेली आहे, उर्वरित मागण्यांसाठी रोहित पवार ह्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत, ते अजून तिथेच आहेत. त्यांची पुढची भूमिका नेमकी काय आहे याबाबत त्यांच्याजवळ काही बोलणं झालंय आपलं?
अगदी थोड्या वेळापूर्वी आपण रोहित पवारांशी जे आहे ते या बाबतीत बातचीत केलेली होती. रोहित पवारांचं म्हणणं होतं की विद्यार्थ्यांचं जे मत असेल ते माझं मत असेल. विद्यार्थ्यांनी जर ठरवलं आंदोलनाला बसायचं तर आम्ही अशाच प्रकारे आंदोलनाला बसू, नाहीतर विद्यार्थ्यांनी जर ठरवलं की उठायचं तर आम्ही उठून जाऊ, अशा प्रकारचं म्हणणं रोहित पवारांनी मांडलं. त्यामुळे विद्यार्थी प्रतिनिधी जे बातचीत करतायत ते येत्या काही तासामध्ये नेमकं काय भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी सध्याच्या घडीला मोठ्या संख्येने जमलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांच्या नेत्यांचं जे आहे ते काय म्हणणं इथून पुढच्या काळामध्ये येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी रोहन, आपण पाहतोय कालपासूनच या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू झालं, त्यानंतर लोकसेवा आयोगानं तातडीची बैठक देखील घेतली, मात्र अजून एक मागणी ही अपूर्ण आहे. या मागणीवरती लोकसेवा आयोग तातडीनं बैठक घेईल, राज्य सरकार यावरती विचारविनिमय करेल असं वाटतंय?
खरं तर आयोगाने आजच्या जी बैठक आयोगाने घेतली होती त्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय घेणं आवश्यक होतं, कारण का आयोगाने गेल्या 3 दिवसांपासून हे आंदोलन सुरू असताना या सगळ्यांवरती चर्चा जी आहे ती या विद्यार्थ्यांशी केलेली होती. काल एक शिष्टमंडळ देखील या विद्यार्थ्यांचं पुण्यातून मुंबईला जात आयोगासोबत साधारणतः 2.5 ते 3 तास चर्चा या विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळाने काल केलेली होती आणि यावेळी देखील या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या आयोगासमोर या विद्यार्थ्यांनी ठेवलेल्या होत्या. तरी देखील आयोगाने केवळ 25 तारखेची परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आणि केवळ 2 ते 3 वाक्यांचं ट्विट जे आहे ते आयोगाने केलं. त्यामुळे हे विद्यार्थी कमालीचे आक्रमक झाले आहेत. जर आम्ही तुमच्या पुढे इतक्या मागण्या घेऊन आलो असेल आणि तुम्ही त्या मागण्या मान्य करत नसाल आणि तुम्हाला सर्व अधिकार आहेत आणि या मागण्या अमान्य कराव्यात अशा देखील नाहीयेत, अगदी साध्या मागण्या त्या आहेत, तरी देखील तुम्ही करत नसाल तर मात्र आम्ही ठाण मांडून बसू अशा प्रकारची भूमिका या सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. परंतु आयोगाने जी बैठक घेतली, आयोगाने जी मीटिंग घेतली आणि या मीटिंगमध्ये केवळ 2-3 वाक्यांमध्ये 25 तारखेचा निर्णय जो आहे ती परीक्षा पुढे ढकलण्याचा घेतला. त्यामुळे विद्यार्थी कमालीचे आक्रमक आहेत की एक निर्णय झाल्यानंतर इतर 2 जे निर्णय आहेत ते होणं आवश्यक होतं, ते न झाल्यानंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. म्हणून आता आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलो आहोत. तर जोपर्यंत आपल्याला आपले पूर्ण निर्णय, पूर्ण मागण्या ज्या आहेत त्या मान्य होत नाहीत, पूर्ण निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून उठायचं नाही अशा प्रकारची भूमिका लगेचच काही विद्यार्थ्यांनी घेतलेली पाहायला मिळाली. त्यामुळे पुन्हा एकदा हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते किल्ला
अगदी, त्यामुळे रोहन, उर्वरित मागण्यांसाठी आता विद्यार्थी हे ठाम आहेत. त्यामुळे लोकसेवा आयोग या उर्वरित मागण्यांकडे कशा पद्धतीने लक्ष देणार आहे आणि निर्णय काय घेणार आहे हे पाहावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर विद्यार्थी आंदोलनाला हे यश आलेलं आहे, परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. मात्र उर्वरित ज्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आता हे उपोषण सुरू आहे. कृषी विभागाच्या 258 जागांसाठी विद्यार्थी हे ठाम आहेत आणि एमपीएससी परीक्षा जरी पुढे ढकलण्यात आली तरी उर्वरित मागण्यांसाठी विद्यार्थी हे उपोषणासाठी आणि या आंदोलनासाठी देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.